श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. देव म्हणतात, बाळा, अत्यंत शुभ वेळ येत आहे. तुम्ही आनंदाने भरून जाल इतके आनंद आता तुमच्या दिशेने येत आहेत. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात तो आनंद येणार आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्या दिशेने ते आनंद पाठवत आहेत. चिंता करू नका, काळजी करू नका आणि कुणापुढेही हात पसरू नका, कारण देव आता तुम्हाला इतके देणार आहे की कधीही तुम्हाला कुणापुढे हात पसरण्याची आवश्यकता पडणार नाही. देवाने तुमची हाक ऐकली आहे तेव्हा निश्चिंत राहा आणि हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण यात तुमच्या सौभाग्याची काही लक्षणे तुम्हाला दाखवल्या जात आहेत. जर तुम्ही याचा स्वीकार मनपूर्वक केल्यास, जर काही घटना असतील ज्या तुमच्या मनाला वेदना देणाऱ्या असतील, तुम्हाला दुखावणाऱ्या असतील, तर ते सर्व देव देवाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातून पुसून टाकणार आहेत. अगदी पुढल्या क्षणाला देखील चमत्कार घडतील. विश्वास ठेवा आणि देवाचे कार्य सुरू आहे यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण ते तुमच्यासाठी घडत आहे. देव तुमच्यापर्यंत तेच येऊ देतात जे तुमच्यासाठी योग्य आणि आनंददायक आहे. देव तुम्हाला आज म्हणत आहे, जर तुम्हाला माझ्या चमत्कारावरती विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नवीन चमत्कार पाहायला मिळणार आहेत. जे सर्व काही घडणार आहे ते तुमच्या भल्यासाठी घडणार आहे. अभिनंदन, आजचा दिवस तुमच्यासाठी भल्यासाठी असेल. उद्याचा दिवस अत्यंत शुभफळं घेऊन येत आहे, कारण आज तुमच्या आयुष्यातील एक मोठी समस्याची तुम्हाला समाधान मिळणार आहे. ती गोष्ट जी वेगळी आहे ती तुम्हाला तुमच्या आयुष्यातून काढून टाकायची आहे. तुम्ही देवावर विश्वास ठेवा. देवाला तुमच्याशी 2 मिनिटे बोलायचे आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. तुमचा चमत्कार मंजूर झाला आहे. जर तुम्ही हे आज रात्रीच्या आधीच स्वीकारले तर तुम्हाला खूप आनंदाची बातमी मिळणार आहे. स्वीकार करण्यासाठी होय देवा, ते मी स्वीकार करतो असे लिहून माझा देव महान असे टाईप करा. देव तुम्हाला म्हणत आहे की मी तुम्हाला तुमच्या कठीण तासातून बाहेर काढीन. देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यासाठी काहीही अशक्य नाही हे जाणून घ्या. विश्वासाने ऐका, मी जे बोलत आहे ते ध्यानी धरा, कारण तुमच्या निराशेतून तुम्हाला बाहेर काढणारा देव तुम्हाला तुमच्या जवळ प्राप्त आहे. मी तुम्हाला मर्यादेच्या बाहेर आणत आहे. मी तुम्हाला पूर्णत्व शांतीत आणत आहे, जेथे फक्त तुम्ही आहात आणि मी आहे आणि इतर कोणीही नाही. जे तुम्हाला निराशा देतात ते तर तुमच्या कोसो दूर आहेत, कारण मी त्यांना तुमच्यापासून दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, त्या पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणारच आहेत. निश्चिंत राहा. उद्याची सकाळ तुमच्यासाठी खूप काही आनंद घेऊन येणारी ठरेल. जर तुम्ही चांगले कर्म केले आहेत तर अधिक प्रसन्नता, अधिक आनंद तुमच्या वाट्याला येण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. ईश्वराचे, भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करत असताना विश्वास ठेवावा लागेल, कारण ते कार्य सुरू आहे जे तुमचे कार्य पूर्ण करणारे असेल. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमची प्रार्थना माझ्याकडे करत आहात त्यावर मी काम करत आहे. मजबूत राहा, हार मानू नका. कुणी तुम्हाला चुकीचे मार्ग दाखवले तरीही त्या मार्गावर चुकूनही जाऊ नका, कारण मी तुमची ताकद आहे. मला माहीत आहे की तुम्ही कुठल्या परिस्थितीतून जात आहात. तुम्ही ती कठीण परिस्थिती नक्कीच पाहिली आहे, म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत माझ्यावर विश्वास ठेवून आला आहात. आता परिस्थिती हाताबाहेर जाण्या अगोदर मी तुमच्यासाठी चमत्कारिक आशीर्वाद पाठवत आहेत. ते तुमच्या आयुष्यात नक्कीच सर्व काही बाहेर काढून टाकणारे ठरेल जे तुमच्यासाठी योग्य नाही. प्रत्येक परिस्थितीत माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुझी साथ कधीही सोडली नव्हती आणि नाही ती आता सोडणार. सर्व काही चांगलंच होणार आहे. सर्व चांगलं तुमच्या मार्गावर येत आहे. तेव्हा अडचणींचा सामना करत असताना घाबरून जाऊ नका. देव जिथे येतात तिथे कठीण सर्व काही संपून जाते आणि तुमच्या मार्गात अडीअडचणी असल्या तरीही घाबरू नका, कारण देव तिथूनही तुमच्यासाठी एक मार्ग तयार करत आहे. आयुष्यातील अडचणींना कंटाळून बसू नका, कारण तुम्ही फक्त समस्यांकडे लक्ष दिलं तर समस्या वाढतील आणि तुम्ही जर ते सर्व काही निराशेच्या गोष्टी सोडून आशेच्या गोष्टी धराल, माझ्याकडून आशा कराल आणि ते सर्व काही आनंद मागाल, तेव्हा ते सर्व काही तुमच्या समस्या संपवून, तुमच्या प्रॉब्लेम संपवून तुमच्यासाठी आनंदी आनंद मिळू लागेल. तुम्हाला त्या गोष्टींचे उत्तरही मिळू लागेल ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. मला तुमचे आज प्रार्थनेचे उत्तर देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी तुम्ही माझा देव महान लिहून घ्या, कारण तुम्ही जेव्हा हाताने ते चांगले कर्म कराल, माझे नाव लिहाल, माझे मंत्र म्हणाल, तेव्हा तुमच्यात अद्भुत शक्ती येईल आणि ती तुम्हाला ते मार्ग देखील दाखवेल जे मी तुम्हाला दाखवू इच्छितो. जर चांगल्या मार्गावर चालायचे आहे तर कोणीही तुम्हाला अडवणार नाही. देवाचे मार्ग अगदी सोपे आणि सहज आहे. तुम्ही नामस्मरणाने देवाच्या जवळ स्वतःला प्राप्त करू शकता. ती ताकद तुम्हाला मिळेल आणि तुमचे जगणे अगदी सोपे आणि सहज होईल. कठीण संपून जाईल. देव म्हणतात, बाळा, तुमचा विश्वासच तुमची खरी ताकद आहे. हे जग त्याला सगळं काही देतो जो स्वतःवरती विश्वास ठेवून नेहमी प्रयत्नशील राहतो. जीवनात चांगले प्रयत्न करण्यापासून कधीही वंचित राहू नका. जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल, ती प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर ते योग्य ठरेल, कारण जीवनात चांगले प्राप्त करणे हे तुमचे अधिकार आहेत आणि मी तुम्हाला ते सर्व काही अधिकार देऊ इच्छितो. जे कोणी तुमचे अधिकार काढून घेऊ इच्छितात त्यांना, त्या चुकीच्या लोकांना मी तुमच्यापासून दूर करणार आहे. तुमचा विश्वासच तुमची खरी ताकद आहे. हे जग त्यांना सर्वांना मागे ठेवते, पण जो आपल्या विश्वासावर पुढे जातो त्याला कधीही मागे खेचण्याचा प्रयत्न देखील करत नाही आणि देव निरंतर त्याच्या सोबत चालतो. जो प्रत्येकाशी आपल्या कर्तव्यासाठी, आपल्या कर्मासाठी आणि आपल्या आत्मविश्वासासाठी पुढे येतो. जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी वाईट दिवसांशी लढावे लागते. प्रयत्न करणे सोडू नका, कारण तुम्ही आता त्या ठिकाणी पोहोचणार आहात जिथे तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागणार नाही. देवाने तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडून दिले आहेत. ते मार्ग तुमच्यासाठी आर्थिक संपन्नतेसाठी आहेत, तुमचे प्रेम प्राप्त करण्यासाठी आहेत आणि तुमचे जीवन सुखी करण्यासाठी आहेत. मग हार मानू नका. देव म्हणतात, तुला आता अपयशाचा सामना करावा लागणार नाही. तू इथून पुढे त्या संधी प्राप्त करशील आणि तुझ्या आयुष्यात सुखाचे वळण येणार आहे. त्या सुखाची कल्पना तुझ्यासाठी फार मोठी आहे, कारण तू वाईट दिवसांचा सामना केला आहेस. म्हणून हे शुभ दिवस तुझ्यासाठी अत्यंत लाभाचे आणि यशाचे येणार आहेत. नवीन वळण तुमच्या आयुष्यात तुम्हाला मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि खूप काही देणारे ठरणार आहे. तेव्हा त्या दिशेने वळण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करण्यास मी तत्पर आहे असे लिहा. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी मी घेत आहे. तू काळजी करू नकोस. तू त्या काळजीतून, वाईट दुःखातून दूर केल्या जात आहेस. तू आज माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. हा संदेश तेच ऐकू शकतील जे माझे प्रिय बाळ आहेत आणि जे कोणी हे लक्षपूर्वक संदेश ऐकत आहे त्याच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. त्यांच्या परिस्थितीत जे काही आतापर्यंत अवघड वाटत होते ते आता अगदी सहजतेने शक्य होणार आहे. ज्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल ते ते सर्व काही तुमच्या आयुष्यात आनंद प्रदान करणारे ठरेल. तुमच्या आयुष्यातून दुःख, भोग आणि कर्माची वाईट फळं कापून तुमच्यासाठी खूप काही सुखाची, आनंदाची वाट दाखवणारा हा संदेश ठरणार आहे. तेव्हा जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांचे मन पवित्र हो, त्यांची ऊर्जा स्वामी अधिक वाढो आणि त्यांना सुखाचे, आनंदाचे क्षण येवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.